नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज मध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. परत एकदा आज या ठिकाणी चांदवडच्या जे विविध कार्यकारी सोसायटीचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसच्या आपण उभे आहेत समोर आणि त्या ठिकाणी चांदवडच्या या चांदवड तालुक्यातील पुरी गावातील सोसायटीचे आज निवड होती. चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची आज निवड होती आणि त्या चेअरमन पदाची निवड असताना या ठिकाणी या चेअरमन पदाची निवड झाली. सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. आपण या ठिकाणी बाबाजी भवर हे चेअरमन झालेले आहेत आणि त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. कशा प्रकारे आपली निवड झाली आणि काय सांगाल या संदर्भात?
सर्व संचालक मंडळांनी एकमताने चेअरमनपदी माझी निवड केली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. तसेच आमचे <clears throat> आपले राणे साहेब, आमचे संस्थेचे जाधव साहेब यांनी मोलाचे सहकार्य करून सर्वांना आम्हाला सहकार्य केले.
त्याचसोबत संस्थेचे व्हाईस चेअरमन पण आपल्या सोबत उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. कशा प्रकारे ही नेमणूक झाली आणि आपण काय याबद्दल सांगाल?
आमच्या संस्थेचे रिक्त जागेचे चेअरमनपदी रिक्त जागा होते. आम्ही ना एक संस्थेचा सर्व संचालक मिटिंग घेतली. संचालक वतीने एक संचालक निवड प्रतिनिधी निवडला. त्या प्रतिनिधीच्या तर्फे मार्फत आज जनरल मिटिंगमध्ये आम्ही चेअरमनपती श्रीराम बाबाजी रामभाऊ पोपट भवर यांचे चेअरमन यांना आम्ही बिनविरोध सर्व संचालकांनी चेअरमनपदी नियुक्ती केली. त्याच्यामुळे त्याला सर्व संचालकाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
अतिशय छान प्रकारे या ठिकाणी शांततेच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चेअरमन पदाची निवड झालेली आहे. आपण प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून पण या चेअरमन, व्हाईस चेअरमनचे दोघांचे पण आपण अभिनंदन देऊ आणि त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा देऊ. थांबूया. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.